शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण नांदेड साहेबांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी 20 सप्टेंबरची छाटणी आहे आणि छाटणी कशा पद्धतीने करायची तर आमचं ह्या ठिकाणी तशा पद्धतीने ह्या ठिकाणी छाटणी केलेली आहे. आता हा 47-48 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर सौरभ सर, छाटणीमध्ये बदल केला तुम्ही यावर्षी, म्हणजे जी छाटणी तुमची दाबून असायची, म्हणजे एकदम अशा जाड काड्या असायच्या, बरोबर आहे, रिफिल काडी पेन काडी नसायची, तर यावर्षी आपण अशी छाटणी केल्यामुळे तुम्हाला काय बदल वाटला आहे?
हो. फरक जाणवला की प्रत्येक काडीला माल लागलेला आहे.
हां, हा, म्हणजे हा आपण जे पंजा ठेवला आता बघा, हे पहा, ही जे पूर्ण पंजा ठेवल्यामुळं पहा ह्या ठिकाणी रिफिल काडी आणि ही पेन काडी. आता हे रिफिल काड्या आहेत आणि ही पेन काडी, मग याच्यामध्ये प्रत्येक चौकीतून ह्या ठिकाणी काय आहे कळी. समजा जर हे जर कट केला असता आपण हा भाग तर माल लागला असता का?
तर माल नसता लागला, नसता लागला.
माल लागला नसता. तर असं एकदम भारदस्त झाड पण राहिलेलं आहे. म्हणजे झाड आहे चौथ्या वर्षाला आत्ता, बरोबर आहे.
हो. हो.
मग झाड चौथ्या वर्षाला असून आपण जर रिवर्स झाड आणली तर झाडाला तेवढा माल लागू शकतो का?
नाही लागत,
झाडाला तेवढा माल लागत नाही.
नाही
तर यावर्षी बघण्यासारखा प्लॉट होईल आणि जसं त्यांना सांगितलं आपण तशाच पद्धतीने या ठिकाणी छाटणी झाल्यामुळं शेतकरी मित्रांनो हे पहा, आता ही जी काडी ही झाड काडी पेनासारखी आणि ह्या रिफिल काड्या आहेत. तर ह्या प्रत्येक भरपूर ह्या ठिकाणी ह्या पूर्ण ह्या पंजामधून भरपूर या ठिकाणी चौकी निघलेली सप्टेंबरमध्ये. सप्टेंबर आता 20 सप्टेंबरची छाटणी आहे, ऑक्टोबरमध्ये आपण ह्याला पाणी दिलं आणि आता नोव्हेंबर आहे, म्हणजे आता हे 47 ते हा 48 दिवसाचा हा प्लॉट आहे. बरं, आता ह्या ठिकाणी सेटिंग पण चालू झालं आहे, बरोबर आहे.
हो.
म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा तुम्हाला या ठिकाणी छाटणी चांगली केल्यामुळं फरक वाटतोय,
हो, 100% फरक.
बरोबर. तर पहा शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्याच्या मागे उद्देश हाच आहे की छाटणीमध्ये 50% माणूस हुकतो आणि ती गोष्ट या ठिकाणी झाली नाही पाहिजे, आपलं नुकसान झालं नाही पाहिजे. मग आपण काही खतं सोडली, किती खतं सोडली, किती फवारण्या केल्या तरी माल लागणं गरजेचं असतं. त्यासाठी पहिलं चौकी निघणं गरजेचं असतं आणि चौकी जर कमी निघाली तर काय होतं, तिथं माल पण त्या ठिकाणी निघत नाही. त्यामुळं झाडाची ग्रोथ, पूर्ण झाडं खरडून टाकणं म्हणजे आपल्या मालाचा पूर्णपणे तोटा करणं आहे. तर हे पाहू शकता 47-48 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. सेटिंग पहा कसं होतं आहे एकदम. तर सौरभ सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. पाहूया आता हा प्लॉट परत एक महिन्यानंतर कशा पद्धतीने होतोय ते. किती झाड आहे सगळे हे?
ही 2200.
2200. आणि इकडली पडी आपली ही
ही आता
350 आसपास.
हां, ते तर हे 2200 झाडाचा प्लॉट आहे.